रुपाली, रुपाली, मी तुला कधी पण माझ्या लहानपणीच्या मित्राविषयी सांगत असतो ना, हा आहे माझा लहानपणीचा मित्र. हा आजच खूप दिवसांनी शहरामधून गावाकडे आलाय. जाय ना, याला चहा घे कर ना.
हा, मी आता आणते हा.
चल ना भाऊ, थोडासा गप्पा मारू.
चल.
मग भाऊ, काय चाललं आणखीन?
भाऊ एकदम मजेत.
ऐका हो.
ऐका, मी आत्ता एक मिनिटात आलो.
हो.
काय झालं ग?
अहो, घरामध्ये काहीच किराणा नाहीये, सगळं संपून गेला.
हम्म, तुपल्यापाशी काही पैसे आहे का?
नाही हो.
बरं रुपाली, मी बाहेर जातो आणि कोणाकडून तरी पैसे उधार घेतो.
हा, लवकर जा.
हा, आत्ता आलो.
वहिनी, हे दहा हजार रुपये घ्या, कारण मी अविनाश पण दोन वर्षापूर्वी उसने पैसे घेतले होते. हे पैसे तुम्ही अविनाशला द्या आणि त्याला आल्यावर सांगा मला काहीतरी काम होतं म्हणून मी निघून गेलो. चला येतो हा.
जीवनभर तुझी वाट चुकणार नाही जीवनभर तुझी.
विश्वंभर.
एक तू मित्र कर आरशा सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्या.